तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण तुरीवरील तिसऱ्या फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी व्हिडिओ कृपया संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 1 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला डॅकमीर म्हणजेच बुरशीनाशक. यामध्ये टेबुकोनाझॉल 6.7% व कॅप्टन 26.9% एवढा आढळून येतो. डॅकमीर हे तुरीवरील शेंगाचे बुरशीपासून रक्षण करते. 2 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला रिग डी 505. यामध्ये सायपरमिथिरिन 5% एवढा आढळून येतो व हे तुरीवरील अळी, अंडे इत्यादी मारण्यास मदत करते. 3 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला जादूगार म्हणजे जिब्रॅलिक ॲसिड. याचा 50 मिली प्रतिपंप असा डोस असतो व हे शेंग जाडी करण्यास व दाणा फुगवण्यास मदत करते. यामुळे आपल्या उत्पन्नात भरघोस वाढ होते. व 4 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला अपसायटी म्हणजे स्टिकर प्लस सिलिकॉन. अपसायटी हे झाडाला जिब्रॅलिक ॲसिड टिकवून ठेवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, आणखी काही मदत लागल्यास कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, सेलू बाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.